नमस्कार मित्रा आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे मी उदयाला वेळ खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरा शंभर टक्के येणार दोनशे ची तेजी सध्याची ही लाख मोलाची अपडेट व लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरा शंभर टक्के येणार दोनशे ची तेजी पण देशांतर्गत बाजारामध्ये आता एक तारखेनंतर असं काय घडणार पिझाच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामुळे एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरा शंभर टक्के येणार दोनशे ची तेजी व जेव्हा ही दोनशे ची तेजी येणार तेव्हा सोयाबीनचा बाजार एक तारखेनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार जर या महत्वाच्या प्रश्नासह आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर अचूक उत्तर तर मला वाटतं आता आपण सर्वांनी एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याच बरोबर व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ करा या ठिकाणी एकदा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा करा शेअर व चॅनल ला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला करा ऑल याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ विदेशांतर्गत बाजारामता एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार दोनशे विजी पण एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता काय घडणार विजाच्या मुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी आणि जेव्हा ही दोनशे ची तेजी तेव्हा सोयाबीनचा बाजार भाव हा एक तारखेनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार चला या सर्व प्रश्नांची आता एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तरे जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिभूषच्या दरम्यान जाणकारांच्या मते एक तारखेनंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात सुधारणा होऊन जर दर पातळी अकरा डॉलर प्रतिभूषच्या दिशेने वाटचाल करताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको विवा तेजीचा शंभर टक्के फायदा एक तारखेनंतर देशातील सोयाबीनच्या दरामध्ये दिसू शकतो असं आहे जाणकारांचं इथं मत व त्याचबरोबर चीन एक तारखेनंतर भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोया तेल सोयाबीन याची आयात करणारे दुसरीकडे सरकार मे महिन्यात आपल्यापाशी असणारे एकोणीस लाख टन सोयाबीन अजिबात विकणार नाही व त्याचबरोबर या महत्त्वाच्या असणाऱ्या घोषणेमुळे आपल्याला एक तारखेनंतर देशामध्ये सोयाबीनची जी या ठिकाणी आवक म्हणतो ती घटताना दिसणार याच्यामुळं एक तारखेनंतर देशातील सोयाबीनची मागणी सोयाबीनचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो सोयाबीनच्या बाजारभावात तेजीचं कारण बनणार आहे आणि याच्यामुळेच एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के या ठिकाणी येणार आहे दोनशेची तेजी आणि ही जी तेजी ती सोयाबीनच्या दराला शंभर टक्के साडेचार हजार पार घेऊन जाणार आहे कारण बाजारभाव पाती सध्या चार हजार एकशे ते चार हजार चारशे दरम्यान याच्यामुळं आपल्याला जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो आरामशीर एक तारखेनंतर साडेचार हजार पार जाताना आहे बस एवढं झालं की इथं काय करायचे आपल्याला सोयाबीनची विक्री करायची ओरिजिनल पावती घ्यायची म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा होऊ शकतो भविष्यामध्ये देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहत शेती मित्र हे युट्यूब चॅनल आणि व्हिडिओ आवडलाय लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला एकदा दावाल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपलास मिळत राहतो सतत तर शेतकरी मित्रांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय आपल्या सर्व आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व नियमित मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे कास्ताकार बांधवाचे व बळीराजे आजच्या व्हिडिओत मी मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार